अशा ठिकाणी कुठं? जिथं भीष्म द्रोण प्रमुखतः सर्वेषांच महीक्षिताम उवाच पार्थ पश्यैतान समवेतान कुरुनिती. जिथं भीष्माचार्य आहे, जिथं द्रोणाचार्य आहे, अशांच्या समोर रथ उभा केला. आणि मग भगवान परमात्मा म्हणतात, हे पार्थ पहा, तुला जे सैन्य पाहिजे ना ते समोर दिसतंय. आणि मग अर्जुनाने पाहिलं, समोर कोण दिसतंय? भीष्माचार्य, म्हणजे साक्षात पितामह. ज्यांनी मला लहानाचं मोठं केलं त्यांना मी मारायचंय, त्यांच्या समोर शस्त्र घेऊन उभं राहायचंय, कसं शक्य आहे? तेव्हा हे शक्य होणार नाही. एवढंच नव्हे, समोर द्रोणाचार्यांना पाहिलं आणि अर्जुनाच्या हातातला धनुष्य गळून पडला. का बरं? अर्जुन म्हणतोय, देवा मी पार्थू द्रोणाचा केला, मला हा धनुष्य धरायलाच ज्यांनी शिकवलं ते द्रोणाचार्य आहेत आणि त्यांच्या समोर मी धनुष्य घेऊन उभं राहायचंय. नुसतं उभं नाही राहायचं, मग धनुष्याच्या प्रत्यंचेला बाण लावायचा आहे, प्रत्यंचा ओढायची आणि तो बाण मला द्रोणाचार्यांवर चालवायचा आहे. कसं शक्य आहे देवा? आई वडिलांवर बाण चालवणं, शस्त्र चालवणं हे शक्य होणार नाही. माझे चुलते आहेत, माझे आजोबा आहेत, माझे मामा आहेत, शल्यासारखे माझे सख्खे मामा आहेत, या सगळ्यांवर आज मी शस्त्र चालवणार हे शक्य होणार नाही. आणि म्हणून यांना पाहिलं आणि अर्जुनाच्या हातातला धनुष्य गळाला. अर्जुन म्हणतोय, न च शक्नोमि अवस्थातुम भ्रमतीव च मे मनः अवस्थातुम न च शक्नोमि. मी युद्धामध्ये उभा सुद्धा राहू शकत नाही. अर्जुन बसला, एवढंच नाही, अर्जुनाने रथातून खाली उडी मारली. कृष्णाला सांगितलं, देवा रथ फिरव, आपल्याला घरी जायचंय, युद्ध होणं शक्य नाही. आणि मग भगवान परमात्म्याने बोलायला सुरुवात केली, तिथेही लगेच नाही केली. अर्जुनाने रथातून उडी मारली आणि देवाला शिकवायला लागलाय, कृष्णा तुला कळतं का? काय कळतं का? अरे मी माझ्या चुलत्यांना कसं मारायचंय, मी माझ्या चुलत भावांना कसं मारायचंय, मी माझ्या आजोबांना कसं मारायचंय, मी माझ्या सद्गुरूंना गुरुदेवांना कसं मारायचं, शक्य होणार नाही, मी युद्ध करणार नाही. असं म्हणून अर्जुनाने देवाला सांगितलं, देवा पापमेवाश्रये तस्मान् हत्वैतानार्थाय नः, यांना मारून मी पापाचा भागीदारी होईल, आणि जर मी पाप कमवलं तर मग हे मेल्यानंतर यांना मी श्रद्धांजली कशी वाहणार? यांना श्रद्धांजली वाहण्याचा अधिकार मला कुठून राहील? मी तर पापी होईल ना. आणि श्रद्धांजली द्यायची म्हणजे काय द्यायचंय? पुण्य द्यायचंय, ते माझ्याकडे राहणार नाही. आणि मग पर्यायाने हे सगळे गेलेले माझे पूर्वज नरकाला जातील. संकरो नरकायैव कुलघ्नानां कुलस्य च, हा नरकाला जाण्याचा परिणाम घडेल. म्हणून हे देवा, माझ्याकडनं हे अघोर असं कृत्य युद्ध तू करून घेऊ नकोस. उलट अर्जुन इतका रागावलाय, इतका चिडलाय, तो भगवान परमात्म्याची लाज काढतोय. या लाजसीना महाघोरी करवी सुद्धा, हे भगवान श्रीकृष्ण परमात्मन, हे कृष्णा ऐक, मला युद्ध करायला लावतोयस ना, तुला लाज कशी वाटत नाही? असं कोण म्हणतोय? अर्जुन म्हणतोय भगवान श्रीकृष्ण परमात्म्याला. अर्थात तो सख्यत्वाचा संबंधही तसाच आहे. कृष्णाचं आणि अर्जुनाचं नातंही तितकं जवळीकेच आहे की अर्जुनाने कृष्णाला म्हणावं, हे कृष्णा तुला लाज वाटत नाही का, मला युद्ध कर म्हणतोस, मला पुन्हा पुन्हा सांगतोयस, हातामध्ये शस्त्र घे, धनुष्य घे, बाण घे आणि यांच्यावर चालव, तुला लाज नाही वाटत का? असं म्हणून अर्जुन नको तसं बोलायला लागला. देव गप्प आहे, भगवान श्रीकृष्ण परमात्मा काहीच बोलत नाही. आणि मग शेवटी अर्जुनाच्या लक्षात आलं, आपण फार बोलायला लागलोय पण हा तर काहीच बोलत नाही. ज्या वेळेस मोठी माणसं, शहाणी माणसं न बोलता गप्प राहतात त्यावेळेस बारक्याने समजून घेतलं पाहिजे आपलं काहीतरी चुकतंय. हो, कारण शहाणी माणसं वेळ आल्याशिवाय आणि गरज असल्याशिवाय बोलत नाही. थोडस वेगळं बोलू का? गरज असल्यावरच बोलतात तीच खरी शहाणी, आणि गरज नसतानाही पण कसंही पण कुठंही पण काही पण कितीही पण बोलतात त्यांना शहाणं म्हणूच नाही. शहाण्याला बोलणं योग्य वेळेस कळतं, म्हणून शहानिया पुरे एकची वचन, वेळेवर योग्य बोलतो, एका वचनात बोलतो, तो खरा शहाणा. भगवान श्रीकृष्ण परमात्मा बोलत नाही हे अर्जुनाला कळालं आणि मग अर्जुनाच्या लक्षात आलं आपलं काहीतरी चुकतंय. मग अर्जुन क्षमाही मागतोय, लघुत्वही घेतोय आणि देवाला म्हणतोय शिष्यस्तेहम शाधी मानतोम प्रपन्नम, हे भगवान मी तुमचा शिष्य होतोय, माझा स्वीकार करा आणि मला काहीतरी मार्गदर्शन करा, मला कळत नाही आता काय करावं, माझं अंतःकरण भ्रमिष्ट झालंय. कार्पण्य दोषोपहत स्वभाव पृच्छामि त्वाम धर्म सम्मूढ चेताः, मी तुम्हाला योग्य धर्म विचारतोय. आणि मग मला वाटतं गीतेच्या दुसऱ्या अध्यायाच्या 11व्या श्लोकापासून भगवान परमात्म्याने बोलायला सुरुवात केली. अशोच्यानन्व शोचस्त्वं प्रज्ञावादांश भाषसे गतासून गतासूंश नानु शोचंती पंडिताः. आवाज थोडासा अर्जुन बोलतोय, अर्जुनाचं बोलणं ऐकलं आणि मग देव बोलायला सुरुवात करतोय. देवाने बोलायला सुरुवात केली आणि मग अर्जुनाने ऐकतोय. ऐकणारा अर्जुन जे ऐकायला लागलाय ना त्यातला आज आपण जो विचार मांडलाय तो विचार गीतेच्या दुसऱ्या अध्यायातल्या 18व्या श्लोकातला आहे. आणि ऐका, 11व्या श्लोकात बोलायला सुरुवात केलेली भगवंताने. 18व्या श्लोकामध्ये भगवान परमात्मा काय म्हणतायत, फार महत्वाचा विचार आहे.
भगवान परमात्म्याचं म्हणणं आहे तस्मात युध्यस्व भारत, हे भारत, हे अर्जुना, तू युद्धच केलं पाहिजे, युद्धाशिवाय तुला दुसरा पर्याय नाही. का बरं? अरे तू तर यांना अगोदर मारलेलं आहे. हे जे कौरव दिसतात ना, हे कौरव तुझ्यासाठी क्षुल्लक आहेत. यांना मारणं, यांना घाबरणं, यांना भिवून पळणं हे तुझं कर्तृत्व नाही. म्हणतील काय म्हणतील? अर्जुन आम्हाला बिहाला म्हणतील, अर्जुन घाबरून पळून गेला. पण हे म्हणण्याचं सामर्थ्य किंवा ही म्हणण्याची संधी त्यांना देऊ नकोस. का? कारण तू ज्या युद्धाला नकार देतोय ना, ते नकार देण्याचं तुझं कारण आहे. तू म्हणतोय मी यांना मारील आणि मग हे मरतील आणि यांना मारल्यानंतर तुला पाप लागेल. अरे आतताई लोकांना मारण्यामध्ये पाप नसतं, हे भगवंताचं सांगणं आहे. अर्थात अनेक हेतू दिले भगवंताने. आज जो आपला हेतू आहे तो स्वतः थोडासा वेगळा आहे. आज भगवान परमात्मा म्हणतायत अंतवंत इमे देहा नित्यस्योक्ता शरीरिणः अनाशिनो प्रमेयस्य तस्मात् युध्यस्व भारत, हे भारत, भारत तस्मात् युध्यस्व. त्यामुळे तू युद्ध कर. का युद्ध कर? कारण आणि शरीरजात आघवे हे नाशिवंत स्वभावे. शरीर नावाची गोष्ट जी आहे ना, ती स्वभावताच नाशिवंत आहे. नाशिवंत आहे म्हणजे एक दिवस संपणारी आहे. शरीर एक दिवस जाणारच आहे. या शरीराचा विचार करत असताना शरीर जाणार आहे म्हणजेच काय होणार आहे? शरीराची होय माती, संत वाङ्मयामध्ये म्हणतात. आणि ज्ञानोबारायांनी गीतेचाच विचार करत असताना ज्ञानेश्वरीमध्ये सांगितलं या शरीराचं काय होतं किंवा या शरीराचं काय होणार आहे. या शरीराचे विकल्पाने काही परिणाम होणार आहे. अगदी अगदी सरळ जर विचार करायचा झाला तर ज्ञानोबारायांच्या भाषेत, हे विपाये आगी पडे तरी भस्मची होऊन उडे, जहाले श्वानावर पडे तरी ते विष्ठा, या दोही चुके काजा तरी होय कृमीचा पुंजा, हा परिणामू कपिध्वजा कश्मलुका. ज्ञानोबाराय म्हणतात या शरीराचे तीन परिणाम होतात, पण तीनही परिणाम वाईट आहेत. काय? पहिला परिणाम हे विपाये आगी पडे. आपल्याकडं मनुष्य मेल्यानंतर त्याला जाळतात, बरोबर आहे? जाळणं म्हणजे त्याचं काय होणार आहे? रक्षा होणार आहे, भस्म होणार आहे. भस्म राख म्हणजे आता आपल्याकडे राखच म्हटलं जातं, पण भगवान परमात्मा जो भगवान शंकर आहे ना, जो नित्य स्मशानामध्ये राहतो, त्याला प्रेताचं भस्म लागतं, ते चिता भस्म ताजं लागतं. म्हणून या रक्षेलाच भस्म म्हटलं जातं, कारण तो कपाळावर धारण करतो, शरीरावर धारण करतो. स्वतंत्र विचार आहे. चिता भस्मालेप स्रगपेलुक रोटी परिकरः अमंगल्यम शीलम तव भवतु नामैव मखिलम, महिमा स्तोत्रामध्ये त्याचा विचार आलेला आहे. कारण हा स्मशानामध्ये राहतो, स्मशानेश्वा क्रीडा असतो. तर या शरीराचा एक परिणाम म्हणजे भस्म होतं, म्हणजेच राख होते. दुसरा परिणाम, दुसरा परिणाम सांगितलाय, जहाले श्वाना वर पडे. कदाचित काही वेळेला असं होतं, एखादा मनुष्य मेल्यानंतर, एखादा जीव गेल्यानंतर त्याला अग्नी मिळेलच असं नाही. असंही होतं का बऱ्याच वेळेला. काय कुठेतरी जंगलामध्ये आग बाजूला एखादा मनुष्य मरून पडतो, जो तिथं पडलाय तो मेला हे कोणालाही माहित नाही होतं. मग ती कोल्ह्या कुत्र्याची धन होते, त्याचं शरीर, त्याचं प्रेत अनेक हिंस्र पशु खातात, परिणामतः त्याच्या शरीरापासून विष्ठा बनते. खाणाऱ्यांच्यापासून त्याची काय बनते? विष्ठाच बनते ना. म्हणून ज्ञानोबा बोलतायत, जहाले श्वाना वर पडे तरी ते विष्ठा. दुसरा परिणाम. आणि तिसरा परिणाम सांगितलाय, या दोही चुके काजा तरी होय कृमीचा पुंजा. हे दोन्ही परिणाम होत नाही, म्हणजेच काहींना अग्निही मिळत नाही, काहींना कोल्हे कुत्रे खातही नाहीत, कारण तिथे हिंस्र पशुही नसतात. मग अशा वेळेला त्या शरीरामध्ये कृमी निर्माण होतात, तरी होय कृमीचा पुंजा. आणि ते कृमी अगदी किडे पडले, अरे अगदी म्हणतो ना आपण, काय ते प्रेत तिथं पडलं होतं. आता हे काही जनावर जर मेले तर ते आपण पाहतो, कधी कधी त्यांना खाण्याकरता हिंस्र पशु नसतात, कोल्हे कुत्रे कावळे खातात, नाहीतर त्याच्यातूनही सुटलं तर मग त्याच्यामध्ये किडे पडतात आणि ते किडे, त्या आळ्या त्या अस्थी सकट सगळं शरीर खाऊन टाकतात. हाही परिणाम होतो. ज्ञानोबाराय म्हणतात हे तीन परिणाम आहेत, एक तर रक्षा होणं, दुसरं विष्ठा होणं किंवा कृमीचा पुंजा होणं. पण हे तिन्ही परिणाम कसे आहेत? हा परिणामू कपिध्वजा कश्मलुगा. कश्मल म्हणजेच वाईट परिणाम. शरीर नाशवंत आहे आणि ते स्वभावतः नाशवंत असल्यामुळे त्याचा परिणाम वाईटच होणार आहे, त्याचा नाशच होणार आहे. शरीराचा नाश होत असताना तीन प्रकाराने नाश होतो, ही शास्त्रकारांची भाषा आहे. तीन प्रकार कोणते? स्वभावनाश, आश्रयनाश आणि परतानाश. स्वभावनाश म्हणजेच शरीर स्वभावतः नासतं. आश्रयनाश म्हणजेच आश्रयाचा नाश झाला का आश्रिताचा नाश होतो, आणि परतानाश म्हणजे दुसरं कुणीतरी त्याला नासवतं, संपवतं. अगदी याच्याकरता तिन्ही प्रकारची उदाहरणं शास्त्रकार देत असतात. काय उदाहरण आहेत? स्वभावनाश कसा होतो? आपल्याकडे जर आपण काही फळं घरी आणून ठेवली आणि अचानक आपलं कुठेतरी कामाला जायचं ठरलं 2-4 दिवसासाठी, तर मग काय होतं? आपण घरी आणलेली फळं घरातला माणूस निघून गेल्यानंतर ती तशीच राहतात. 2-4 दिवस झाला का ती सरून जातात, नासून जातात, खराब होतात. नाश झाला ना, कोणी नाश केला त्यांचा?
भक्ती प्रेमा.
स्वाभाविकपणे त्यांचा नाश झाला. याला म्हणतात स्वभावनाश. काही शरीर स्वभावतः नष्ट होतं. त्याच्यानंतर दुसरा नाश आहे परतानाश. परतानाश म्हणजेच दुसरं कुणीतरी यावं त्याला नष्ट करावं. एखादा माठ असेल, घट असेल, तो जर ठेवला तर स्वतः फुटत नाही, पण दुसऱ्याने येऊन त्याच्यावर दगड मारला, काठी मारली तर तो फुटतो आणि संपतो. मग त्याचाही नाश झाला, पण स्वतः नाही झाला, स्वभावतः नाही झाला, मग परता दुसऱ्याकडनं झालाय. म्हणजे वेळ झाल्यावर मला सांगा बरं, झालंय नाही मला सांगा फक्त सूचना द्या.
10वा दिवस झाल्यानंतर 11वा घालायचा, 12वा घालायचा, 13वाही घालतात, पण 13वा हा गृहस्थी माणसाचाच असतो. मेलेली व्यक्ती जर गृहस्थाश्रमातील असेल तर त्याचा 13वा, मेलेली व्यक्ती जर ब्रह्मचारी असेल तर त्याचा 14वा घालावा लागतो. मेलेली व्यक्ती जर वानप्रस्थाश्रमातील असेल तर त्याचा 15वा घालावा लागतो. आणि मेलेली व्यक्ती जर संन्यास आश्रमातील असेल तर त्यांचा 13वा नाही, 14वा नाही, 15वा नाही, त्यांचा 16वा घालतात. त्याला त्यांच्या भाषेमध्ये षोडशी असं म्हणतात. याच्यानंतर दैनिक विधी संपले, मग मासिक सुरू होतं. पिंडदान मुलाचं कर्तव्य आहे. मग मासिक सुरू होतं म्हणजे प्रत्येक महिन्याला पिंडदान करायचं असतं. मासिक घालतात ना, महिना घालतात ना, किती महिने घालतात इकडं? 5 महिने, 12 महिने, 5.5 महिन्याची पद्धत नाही ना इकडं? नाही, फार चांगलं आहे ती पद्धत. तसलं काही इकडं घुसून देऊ पण नका. काय झालंय, बऱ्याच ठिकाणी 5.5 महिन्याचं खूळ निघालंय.